दादा, काल उपमुख्यमंत्री Eknath Shinde पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होते. ते म्हटले की अजित पवारांच्या पुणे जिल्ह्यात भगवा फडकायचा आहे.
बरोबर आहे ना? तुम्ही लावालाव्या करायचं बंद करा, हे असले धंदे बंद करा, खऱ्या बातम्या द्यायला शिका. मध्ये पण ज्या काही घटना घडल्या, आता एकदा पोलिसांचा रिपोर्ट त्या ठिकाणी येऊ द्या, म्हणजे काय काय घडलं, काही काही इतक्या उतावीपणा दाखवतात, काय करू आणि काय नाही त्याच्याबद्दलची काही माहिती घेण्याच्या आतच सगळ्या न्यूज देतात. अर्थात हा तुमचा अधिकार आहे, परंतु आमची विनंती आहे, इतका आताताईपणा चांगला नाही, थोडंसं सबुरीने घेतलं तर जास्त बरं होईल. आणि आम्ही Mahayuti च्या सरकारमध्ये काम करतोय, आम्हाला मोठं बहुमत महाराष्ट्रातल्या जनतेने दिलंय, परंतु त्याचबरोबर प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. ते शिवसेनेचे नेते आहेत आणि त्याच्यामुळं ते तसं म्हणणार, जाईल तिथं आपल्याला भगवामय करायचं म्हणले ना, हा, पुणे जिल्हा भगवा करायचा आहे.
भगवा करायचा पुणे जिल्ह्यात.
ऐका, ते महाराष्ट्रात गेल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात तसं सांगू शकतात. आमचे devendra fadnavis साहेब गेले तर ते सांगू शकतात आपल्याला तो जिल्हा भाजपचा, आपल्याला झेंडा तिथं रोवायचा आहे. आणि मी गेलो तर मी सांगू शकतो की आपल्याला राष्ट्रवादीचा तिरंगा झेंडा तिथं फडकवायचा आहे.
ठाण्यात दादा तुम्ही म्हणू शकता.
ऐका ना, मी नाही सगळ्यांना सांगतो, ह्याच्यात विशेष काही नाही. तुम्ही किती असे उलट सुलट प्रश्न विचारले तर आम्ही फार एकजुटीने राहायचं ठरवलेलं आहे. शेवटी आम्ही काही जरी सांगितलं पत्रकार मित्रांनो, तर जनता जनार्दनांच्या मनामध्ये कुणाच्या हातात सूत्र द्यायची आणि कुणाच्या हातात नाही द्यायची हे सर्वस्वी आहे.
दादा, पीएमपीएलचे
कार्यक्रमात आरोग्यमंत्र्यांनी शिक्षण विभागामध्ये समन्वय दिसला नाही का? दादा भुसे यांनी नाराजी व्यक्त केली की समन्वय जर राखला असता तर आणखी मोठा आणि राज्यव्यापी कार्यक्रम झाला.
काय दिलं? अरे बाबा, आता तिथं पण ते कार्यक्रम करतात, कुठं ना समन्वय तुला दिसला नाही?
नाही, तेच म्हटले,
नाही नाही, तुझं ऐकण्यात काहीतरी बदल
दादा,
शालेय शिक्षण
झाला.
पीएमपीएलचं डेको
मंत्रीच म्हटले.
नाही नाही नाही, मी त्यांच्याशी बोलेन, काळजी करू नको.
पीएमपीएल.